आता तू तुझ्याच अं, समालोचकन पद्धतीमध्ये जरा आम्हाला पहिला सेमी वर्णन करून दाखव.
सुटला चोराडकरांच्या मैदानातला पहिला सिमी सुटला. पहिल्या सिमी मध्ये सुंदर लढत चालू झाली. काटाकीर लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? सुंदर अशा दोन गाड्या दोन गाड्या सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारणार का? आड्याल बक्याय पडेल दिवाना आहे, पडेल बक्याय आणि आड्याल दिवाना आहे. सुंदर लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारणार का? आणि दिवाण्याचं आणि निशांचं निर्वाद वर्चस्व.
मित्रा, तुला भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मस्ताचं समालोचन करतोय मित्रांनो हा.
बघू शकता मित्रांनो, त्याच्याजवळ असणारं एक एक कौशल्य त्याचं आहे मित्रांनो, एक वेगळ्या प्रकारचं, आणि त्याच्यामधून तो आपलं कौशल्य दाखवत असतो प्रत्येक मैदानामध्ये.
अं, मित्रांनो, आज अं, चोराडेचं मैदान पार पडतंय आणि आज अं, पहिल्याच सेमीमध्ये आज आपला सर्वांचा लाडका नाशिकचा दिवाण्या हा सेमी पास झाला आहे.
आता
आपल्यासोबत त्याचे मालक आहेत. दादा, पहिल्यांदा तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
आपलं नाव काय?
रवी सदगीर, सुन्नर मो, जिल्हा नाशिक.
अं, काय सांग हां बरं, काय हां काय सांगा, सकाळीच आपली बाईट झाली होती की एवढ्या लांबून येताय आणि तुम्हाला दिवाण नाराज करत नाही, मी सकाळी म्हटलं होतं आणि आता परत त्यांनी ते सिद्ध केलंय.
होय
कारण एवढ्या लांबचा प्रवास आहे दादा आणि एवढ्या लांबून प्रवास करणं, नंदी उभा राहून येतोय गाडीमध्ये, हा जोक नाहीये.
होय.
काय सांगाल, आजचा आनंद काय आहे?
म्हणजे आज आनंद आमचा एवढा आहे की ज्यावेळेस समजा दिवाण्याच्या आत्तीत ज्यावेळेस समजा हे झालं ना, त्यावेळेस आम्हाला कधीच नाराज नाही केलं.
हम्म बर
गोट्यात असू किंवा तीन फेऱ्याच्या मैदानाला असू, आज सगळ्यात टॉपचा सेमी होता, एक नंबर सेमी.
हम्म बरोबर, नक्कीच. कारण
देवाच्या म्हणजे देवाच्या कृपेनंच हे सगळं घडून आणतंय.
बरोबर,
देवा म्हणजे आमचं पण एक हे एक म्हणजे मोठं योगदान आहे की म्हणजे देवाच्या सेमीत पळालो त्याच्यात आम्हाला लय मोठा अभिमान आहे.
आता कुठं हां हां
कारण दादा खऱ्या अर्थानं म्हणजे अं, देवाच्या सेमीत पळालं की दुसऱ्या नंदीचं पण नाव निघतं. आता दा- दिवाने तुमचा चर्चेत अ- अगोदरपासूनच आहे आणि आज त्याने ते तुमचं म्हणजे सिद्ध करून दाखवलं की बाबा माझा मालकासाठी मी पळणार.
होय हो
कारण अं, खऱ्या अर्थानं म्हणजे चांगला पळाला आज, कारण अं, सुट्टा निकाल घेतल्यासारखं झालं थोडक्यात.
हो, सुट्टा निकाल घेतला.
बरोबर. अं, त्याच्यासोबत कोण पळालं?
हो, निशान पळाला.
निशान.
हो, ते बाजी नानाने नियोजन लावलं होतं, ड्रायव्हर बसले होते, त्यांनी दोन दिवस अगोदर फोन केला या म्हणून नाही का.
कसं काय नियोजन झालं होतं? हम्म बर. हम्म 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 हम्म
म्हणजे आम्हाला तसं पेडगावचं मैदान जा नियोजन झालंयच की, पण त्याच्यापेक्षा म्हणलं बघू अगोदर पळून काय होतं काय नाही, नाही का.
हम्म नक्कीच, बरोबर.
मोठ्या हिंद केसरीचं मैदानाचं पेडगावचं तुम्हाला माहीत असेल, तुमचं बी लक्ष तिकडेच आहे.
हो
तर एक पेडगाव मैदानाची रंगीत तालीम म्हणून आपण याच्याकडे बघूया.
हो
तर आता कसं नियोजन लागून म्हणजे आता तुम्हाला वाटलं होतं का आज काय बाबा गाडी अशी अशा पद्धतीनं राहील गुलालात म्हणून?
हो, आम्हाला एक म्हणजे पूर्ण दिवाण्या विश्वास होता की आज एकशे टक्का म्हणजे गुलाला काय करून तो आम्हाला गा हे करून देणार नाही.
ड्रायव्हर कोण होते गाडीचे?
बाजी नाना वाघवाडीकर.
बाजी नाना.
आ, हं.
बाजीनाना वाघवाडीकर.
हो,
आता मला जरा दिवाण्याचा तिकडचा जरा इतिहास सांगा. आपण सकाळी की बोललोच, पण जरा परत एकदा आपल्या पब्लिकसाठी सांगा की दिवाण्या तिकडे कसा पळा, म्हणजे काय कसा पळायचा, क- घोडा गाडीमध्ये पळायचा म्हणता तुम्ही, कसं काय तिकडचं स्पीड कसं काय?
तिकडचं स्पीड म्हणजे असं आहे का अजून पण घोड्याला पळून देत नाही तो.
होय,
अजून आतापर्यंत जेवढ्या बैलामध्ये हाकलला तेवढ्या पण गाडी बांधूनच पळावला नाही का.
हां, बरोबर.
हो, आणि तिकडं पण अपराजित राहिलेला दिवाने, म्हणजे लहानपणापासून बच्च्यापर्यंत तर आतापर्यंत अपराजित राहिला घोड्यामध्ये.
म्हणजे इतका तो हं. अप बरोबर, नक्कीच. आणि तिकडे कंटिन्यू गुलाला राहिलाय तो.
हो, कंटिन्यू गुलाला.
बरं, आणि इकडे येण्याचं अं, नियोजन कसं झालं होतं पहिला मैदान इकडचं?
पहिलं मैदान कासेगावच्या मैदानाला आलो होतो, तिथं तिथं प्रदीपांना सूर्य मलकापूर यांचा गजा आहे, त्याच्यात पळालो होतो, तिथं पाच नंबर गुलालाचं मानकरी.
हां हां हम्म. बरोबर. दादा, कुठेतरी अं, खूप सारे गाडा मालक येतात की हे आशेने की आपला नंदी इकडं घाटावर म्हणजे अं, तीन फेऱ्याच्या मैदानात राहावं, पण अं, दिवाण्याबद्दल सांगायचं म्हटलं की तो जेव्हा जेव्हा इकडं आला त्यावेळी तो गुलाला राहिलाय, म्हणजे थोडक्यात गुलालाच राहिलाय तो.
हो,
काय वाटतं ज्यावेळी तुम्ही घरी जाता परत तुम्हाला इकडे सारखं यावं असं वाटत असेल तीन फेऱ्याला?
नाही तसं नाही काय, घरी पण का शेतीचे काम वगैरे असतात, इकडं आलं म्हणजे पाच सहा दिवस तर मोडतात आरामशीर नाही का.
हां, नक्कीच, बरोबर.
हो, आणि त्याच्यात खर्च भरपूर, म्हणजे कमीत कमी एकदा आलं म्हणजे वीस पंचवीस हजार रुपये निघून जाणार नाही का.
खर्च, हां, नक्कीच, बरोबर बरोबर, नक्कीच.
पोरं राहते, गाडी भाडं राहतं, खर्च आहे सगळं पण नाही का.
हम्म.
आता आपल्या या सेमीफायनल एकमध्ये या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ज्या बैलाला सर्व बकासूर देव म्हणून संबोधतात आणि बरेच इतिहास त्याच्या नावावर तो तुमच्या सेमीमध्ये पळाला. ज्यावेळेस सेमी वगैरे निघाला त्यावेळेस असं काय वाटलं होतं की बाबा बकासूर सेमीमध्ये आहे किंवा सेमीच पूर्ण टाच होता, काय चाललं होतं मनात?
हो, से सेमीत पूर्ण टाप होता. आम्हाला पण आमच्या दिवाण्यावरती विश्वास आहे का नाही का, म्हणजे नशिबाना कोणाच्या म्हणजे असं याच्यात पळूशी ये नाही नाही का, पण आमचं पण एक नशीब आहे का त्याच्या सेमीत आम्ही पळालो आणि आमचा गुलाल ये झाला.
हां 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 बरोबर हां हां हां
नक्की.
बरोबर आहे.
आ, हा निशान जो पळणार आहे तो अगोदर कधी दिवाण्यावर पळालाय काय?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदा जोडी पळाली ही.
हो हो, इकडं
मग इकडचा आहे निशान म्हणजे? बरं, आणि बरं, आणि दिवाण्या को कोणाच्या नावानं पळतो काय?
दिवाना जय बजरंग प्रसन्न मो एक्सप्रेस या नावानं पळतो.
हां, आणि तुमची बाकीची सगळी टीम वगैरे आहे?
टीम आहे की. हो,
चालेल दादा, खूप अं, आजच्या मैदानामध्ये अं, चांगलं चालू आहे आणि त्या दिवाण्या पहिल्या सेमीमध्ये गट पास झाला, सेमी पास झालाय.
आता थोडक्यात दिवाने आपल्या एवढा टॉपमध्ये पळतोय तर तुमच्या मते का दिवाण्याची खासियत काय सांगाल?
खासियत म्हणजे असं आहे का त्याचं बचपनपासून तो आहे तो स्पीड आतापर्यंत दाखवतोय तो.
हम्म,
म्हणजे आम्हाला ज्या दिवशी वाटलं नाही का दिवाण्या कमी पडला पळाला का किंवा काय नाही नाही का, ज्या वेळेस त्याला बैल जर पुरला ना कोणीही पण असू नाही का, गाडी मारतो म्हणजे मारतोच, असा विषय
हम्म, हम्म. बर, दिवाण्याची खरेदी कशी झालेली आहे का आपल्या घरच्याच गाईच आहे तो?
नाही. दिवाण्याची खरेदी झाली, बच्चा घेतला होता आम्ही,
बर, किती वर्षाचा होता तो तो?
तो सात आठ महिन्याचा बच्चा असेल.
बर, हां.
हो,
मग त्याची सुरुवात कशी केली होती तुम्ही, काय शिकवण त्याची?
पहिल्यापासून पहिल्यापासून घोड्याचाच हाकलला आम्ही.
घोडा बैलमध्येच पळत होता.
हो, घोड्या बैलमध्ये आमच्या तिकडे बिनजोड असते.
इकडे तीन फेऱ्याच्या मैदानाला आपल्याकडं कधी पहिल्यांदा आला होता?
कासेगावच्या मैदानात पहिल्यांदा आलो आम्ही. हो, गुलालाचा मानकरी.
पहिल्यांदाच आला होता आणि त्यावेळेस पण गुलालाच पात्र झाला होता. तर बघू शकता मित्रांनो, आता सेमीफायनल एक मधून गुलाल पात्र झाला आहे आणि आता फायनलला देखील तुम्हाला थोड्या वेळातच मित्रांनो पळताना दिसेल.
ते मैदान अस्मरणीय राहील आम्हाला कासेगावचं.
दादा, आज खूप सारं टॉपचं स्पीड लागले अत्यंत म्हणजे दिवाण्याला. नक्कीच तुमचा एक नंबरचा मानकरी येईल, तुम्हाला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.